नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दसरा, दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज दसरा असूनही आपले दोन्ही लेक्चर्स सुरू आहेत, त्याचबरोबर एक वाजता होणारी टेस्टही होणार आहे. मी आज आपल्या दोन नंबरच्या बिल्डिंगमध्ये, म्हणजेच जी आपली लेक्चर हॉलची इमारत आहे त्या लेक्चर हॉलच्या इमारतीमध्ये आहे. मी तुम्हाला दाख ही इमारत आहे आपली दुसरी. अजंठा स्टोअरच्या समोरून हा रस्ता येतो. मी तुम्हाला लेक्चर हॉलमध्ये घेऊन जाणार आहे. बाहेरूनच मी दाखवेन, लेक्चर सुरू आहेत. जर तुम्ही दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सरकारी नोकरी मिळवायचा विचार करत असाल तर नक्कीच आमच्या बॅचेसना जॉईन करा. बघूया आपला लेक्चर हॉल मी दाखवेन. हा आपला पोलीस भरतीचा हॉल होता. आता मी घेऊन चाललो आहे तुम्हाला एम पी एस सी अर्थात प्रहार बॅचचा, इंटिग्रेटेड बॅचचा लेक्चर हॉल.
तुम्ही जसं बघता इथं तुम्ही अमेरिकेत गेला, सॉफ्टवेअर
समोर I D F C bank आहे. I D F C बँकेच्या समोरूनच रस्ता येतो आपल्या इम इमारतीकडे.
इथं भारतात असं तर रुपयांमध्ये कमवतोय, तिकडे गेल्यानंतर समजलं हे कळतंय का? लोकसंख्येचे सिद्धांत आले, त्याच्यानंतर खूप सारे डेफिनेशन्स पण आहेत, समजतंय का? लोकसंख्येमध्ये जसं की लोकसंख्येची वाढ, त्याची व्याख्या आहे. त्याच्यानंतर लोकसंख्येमध्ये जी वाढ आहे त्याच्यामुळे काय होत जातं,
तुम्हालाही दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सरकारी नोकरी मिळवायची असेल तर आजच आमच्या संस्थेमध्ये प्रवेश घ्या. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरती असेल किंवा स्पर्धा परीक्षेच्या सर्व जाहिरातीसाठी आपल्या वेगवेगळ्या बॅचेस सुरू आहेत, आपल्या अभ्यासिका सुरू आहेत. अभ्यासिकेला ॲडमिशन हे बॅच झालेल्या मुलांसाठी असतं आहे. नवीन अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी अभ्यासिकेला प्रवेश आम्ही देत नाही, कारण का अभ्यास काय करायचा आहे हे कळल्याशिवाय अभ्यास कसा करायचा हे कळत नाही. त्यामुळं लेक्चर्स झाल्याशिवाय अभ्यासिकेमध्ये आम्ही प्रवेश देत नाही. पोलीस भरतीच्या बॅचमधील विद्यार्थ्यांसाठी बॅच झाल्यानंतर आपण अभ्यासिका देतो. त्यामुळं दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी आपल्या बॅचेसना प्रवेश सुरू आहेत. तुम्ही लवकरात लवकर जॉईन करू शकताय. Thank you.